नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. आटपाडी माणगंगा साखर कारखाना कोट्यावधींची अवैध स्पिरिट विकत असल्याचे उघड, कारखान्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल. सांगलीतील उत्पादन शुल्कच्या दोन अधिकारी व कर्मचाऱ्यांना नोटीस. पक्षप्रवेशासाठी आम्ही कोणाच्या दारात भीक मागायला गेलो नाही, भाजपचेच नेते आमच्याकडे लोटांगण घालत आहेत. मिरज पॅटर्न म्हणजे महापालिकेच्या सत्तेची गुरुकिल्ली, तीन माजी महापौरांचा खुलासा. जय महाराष्ट्राचा नारा दिल्यास पद रद्द करण्याचा कायदा आणणार, कर्नाटकचे नगरविकास मंत्री रोशन बेग यांचा इशारा. बेळगावात मराठी लोकप्रतिनिधींची गचेपी. शेतकऱ्यांसाठी राजू शेट्टींच्या आत्मक्लेश यात्रेला सुरुवात. पुण्यामध्ये फुलेवाड्यात अभिवादन करून कूच. सदाभाऊ खोत मात्र अनुपस्थित. आणि यवतमाळच्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी व दारूबंदीसाठी पंढरपूर येथील विठ्ठलाला घातले साकडे.